राष्ट्रवादी काँग्रेसची जिल्हा जम्बो कार्यकारिणी माजी आमदार के पी पाटील यांच्या उपस्थितीत कोल्हापुरातील मार्केट यार्ड इथल्या कार्यालयात जाहीर करण्यात आली. पक्षासाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना कार्यकारिणीत संधी दिली असून ते चांगले काम करतील असा विश्वास जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांनी व्यक्त केला. यावेळी बोलताना ते म्हणाले.
कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रीय अध्यक्ष आमचे आदरणीय अजितदादा पवारसाहेब आणि कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आज कोल्हापूर जिल्ह्याची कार्यकारिणी आज जाहीर केली. या जाहीर केलेल्या कार्यकारिणीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्याला न्याय देण्याचा आणि समतोल राखण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. आताच होऊ घातलेल्या भविष्यामध्ये ज्या लोकसभा इलेक्शन आहेत त्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आपल्या जिल्ह्यातून निश्चितपणे सर्व आपले कार्यकर्ते चांगलं काम करतील. महायुतीच्या जे दोन उमेदवार असतील त्यासाठी आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर जिल्ह्यातील राष्ट्रवादी प्रचंड ताकदीनं रात्री हाडाची काढं रक्ताचं पाणी करून रात्रीचा दिवस करून चांगलं काम करतील आणि दोन्हीच्या दोन्ही उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतील एवढी मी आपल्याला खात्री देतो.
यावेळी कार्याध्यक्ष अनिल साळुके, भैया माने, गणपतराव फराकटे, सुभाषसिंह राजपूत, संतोष पाटील, मधुकर जांभळे, निवास ढोले यांच्यासह नूतन पदाधिकारी उपस्थित होते. News Marathi चोवीससाठी कॅमेरामन प्रेम चौगुलेसह असित बनगे, कोल्हापूर.